नमस्कार मित्रांनो, गेली अनेक वर्ष मराठी मालिका नाट्यक्षेत्रात कार्यरत असलेल्या अभिनेत्री रसिका धामणकर यांना त्यांच्या लेकीने स्वतःच्या कमाईतून घर गिफ्ट केलं आहे. नुकताच त्यांनी या नवीन घरात गृहप्रवेश केला. रसिका धामणकर यांची लेक अंतरा धामणकर हिने स्वतःच्या कष्टातून मुंबईमध्ये पहिलं घर खरेदी केलं आहे. अंतराचे लहानपणापासूनच एक स्वप्न होतं की आपण जेव्हा घर घेऊ तेव्हा ते आईच्या नावाने असेल. आज ते स्वप्न प्रत्यक्षात उतरल्याने अंतराचा आनंद गगनात मावेनासा झाला आहे. रसिका धामणकर या गायिका तसेच अभिनेत्री आहेत. त्यांनी नौदलात कार्यरत असलेल्या विजय धामणकर यांच्याशी लग्न केलं आहे. वहिनी साहेब या मालिकेतून त्यांच्या अभिनयाचा प्रवास सुरू झाला आणि आता लग्नाची बेडी, अबोली या स्टार प्रवाहावरील मालिकांतून त्या प्रेक्षकांच्या भेटीला येत राहिल्या. लेकीकडून घर गिफ्ट मिळाल्याचा आनंद आज त्यांच्या चेहऱ्यावर पाहायला मिळत आहे.